मित्रांनो, हा कोणता पक्षी आहे? काय हे आहे मेट्रो स्टेशन आणि या साईडला आहे नदी. हे आहे पुण्यातील शनिवार वाड्यापासला पूर्वीचा पूल. या साईडला आहे मेट्रो स्टेशन, या साईडला आहे मेट्रो स्टेशन आणि ही नदी आणि हा पूल आणि हा जाणारा शनिवार वाड्याकडे रस्ता. पुढे शनिवार वाडा आहे मित्रांनो. चला पुढे जाऊया. नदीला लावता पूल. आणि हा दिसत आहे श्रीमंत बाजीराव पेशवे, श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचा शनिवार वाडा. हा दिसत आहे वाडा आणि श्रीमंत बाजीराव पेशवे यांची मूर्ती. शनिवार वाडा आलेला आहे शनिवार वाडा. शनिवार वाडा अठराव्या शतकाचा बराच काल भारतीय उपखंडात सत्ता केंद्र पुण्याच्या शनिवारवाड्यात होतं. थोरल्या बाजीरावांनी शनिवारवाड्याचे जीर्णोद्धार सासवडच्या पुरंदरवाड्याप्रमाणे केले असे मानण्यात येते.
शनिवार वाड़ा की एंट्री यहाँ से है भैया?
ये घुस गए हम अंदर, यहाँ से एंट्री दिया है और ये है शनिवार वाड़े की दीवार और ये यहाँ से अंदर जाता हुआ रास्ता. त्या साईडनं आत जाता येते. आणि मित्रांनो, ही आहे मूर्ती आणि ही आहे नजारा आणि ही आहे लुक आहे शनिवार वाडा. तर मित्रांनो, हे पाहू शकता शनिवार वाडा पुण्यातील.
आणि हा शनिवार वाड्याचा मेन दरवाजा आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता हा शनिवार वाडा. मित्रांनो इथं खूप गर्दी आहे, दिसत आहे तुम्हाला. खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक पाहायला येत आहेत. आणि हा आहे शनिवार वाडा. हे वरच जे दिसतंय ना मित्रांनो, हे लाकडी आहे, एवढं एवढं स्ट्रक्चर आहे लाकडी, बाकीचं सगळं दगडी बांधकाम आहे. खिळे आहेत.
त्याचा ऑनलाईन झालंय, पुढे चला.
ये लोग इतना लेट कर रहे हैं, हमको नहीं लग रहा है कि हम लोग।
अरे ना, कंपनी फुल असणार ऍप्लिकेशन ब्लॉक सिस्टम पेमेंट.
ऑनलाईन झालं तिकीट. ज्याचं ऑनलाईन झालंय पुढे चला. आपका हो गया ऑनलाइन टिकट. इधर बाहर बारकोड रखा है, यहाँ भी छोटा रखा है, उस पे भी कर सकते हो.
पेमेंट.
चला सोडा पटापटा. चार, पाच, सहा, सात, आठ, अजून दोन कोण एक
कसा आहे शनिवार वाडा? एवढी मोठी आहे राव ही चौकट किंवा दरवाजा. जवळजवळ असा आठ फूट दरवाजा आहे आणि रुंद असा दीड फुटाचा दरवाजा आहे. दीड फूट रुंद आणि आठ फूट, दीड फूट रुंद, आठ फूट लांब आणि उंच उंच आहे जवळजवळ म बावीस तेवीस फूट. बसलं राव दरवाजा. मित्रांनो, हा आहे शनिवार वाडा आणि हे दिसत आहे शनिवार वाडा पाठीमागे. आणि जिकडे तिकडे पब्लिक आणि पब्लिसिटी पाहू शकता तुम्ही. त्या साईडला तर खूप गर्दी आहे मित्रांनो. मेन दरवाजा आहे हा शनिवार वाड्याचा, मुख्य दरवाजा. आणि बांधकाम वगैरे खतरनाक आहे मित्रांनो, लाजवाब. दिसतंय का तुम्हाला? अजून जरा लांब झालं. ओके.